आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील.
निवेदन मला मिळालं आहे. मी आणखीन शॉर्ट निवेदन मुख्यमंत्र्यांच्या नावाने मागितले, कारण उद्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सहजपणे भेटतील, कॅबिनेट आहे. रात्री गाडीवर जाईपर्यंत निवेदन नवीन देतील, त्याप्रमाणे मी बोलतो. कारण महाराष्ट्र शासनाने एखादी गाईडलाईन काढल्याशिवाय तिथले कलेक्टर असं धाडस करणार नाही. ते इंडिव्हिज्युअल सर्टिफिकेट द्यायला तयार आहेत. समूह म्हणून नाही, ठीक आहे, नाही नाही ठीक आहे, नाही नाही. समूह म्हणून जर हवे असतील तर याला राज्याचा जी आर लागेल. म्हणून मग आज ठरलं असं की मुख्यमंत्र्यांच्या नावाने जे दिलेलं पत्र आहे तेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने द्यायचं. म्हणजे मग आयदर मुंबईत बैठकीला बोलवतील किंवा मुंबईत न बैठकीला बोलवता योग्य आहे म्हणून निर्णय करतील. ओके, तर तुम्ही आज उपोषण सोडा आणि सरकार कोणावरही अन्याय करत नाही. एक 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 विषय संपवत चाललाय, तुम्ही काळजी करा नाही. हो.
उपोषण होता. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलनाला उग्र स्वरूप घेतलं होतं, परंतु ज्या दिवशी आंदोलनाला सुरुवात झाली तेव्हापासून पोलीस प्रशासनानं अत्यंत या आंदोलनाला सहकार्य केलेलं आहे आणि आजची पालकमंत्र्याची मीटिंग घडवण्यात देखील पोलीस प्रशासनाचा मोलाचा वाटा आहे.
नाही, अगोदर कोण बसलं होतं, कोण राहिला असेल घ्या अजून एक बाटली. दादा, तुम्ही एक घ्या बाटली त्यांच्या बरोबर.
हो दादा, वर उभारून साहेबांचा परत एकदा जबरदस्त आमचं आभार माना. देव माणूस आहे बिचारा, आम्हाला इतका चांगलं सहकार केले तर साहेब साहेब न बोलतो.
खरंच माझ्या देखील कार्यकर्तीतला माझा आणि पोलीस.